लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या अकरा ऑगस्टच्या महा एपिसोड भाग एकमध्ये आपण पाहणार आहोत. सगळे चांदेकर ब्रेकफास्ट करण्यासाठी बसलेले असतात. त्यावरती आबा म्हणतात, अद्वैत काय झालं? स्वामीनाथनची उद्या हे आहे ना, मग तुझं झालंय का सगळं? त्यावरती आता इकडे अद्वैत म्हणतो, हो आबा, म्हणजे माझं काम चालू आहे. आबा म्हणतात, असं कसं? इतका मोठा उद्योगपती तू, काम चालू आहे ही अशी उत्तर देऊन चालणार नाहीत. तुला याच्यावरती काहीतरी ठोस उपाय करायला पाहिजे. अद्वैत म्हणतो, तुम्ही काळजी करू नका आबा, मी ना मी अगदी योग्य पद्धतीने ही सिच्युएशन हँडल करेन. स्वामीनाथनचं प्रोजेक्ट कुठेही जाणार नाही आहे. म्हणजे त्या डिझायनरसोबत बोलणं चालू आहे, बघूया ती डिझायनर काय रिप्लाय देते ते. आबा म्हणतात, अशी कोणी डिझायनर तुला सापडलेली आहे का? अद्वैत म्हणतो, हो आबा, अशी डिझायनर मला सापडलेली आहे. असं म्हणत अद्वैत कलाकडे पाहतो. तोपर्यंत सरोज म्हणते, आबा जर का ही खोटेपणा झाला नसता ना तर अद्वैतला ही गोष्ट फेसच करायला लागली नसती. या लोकांच्या खोटेपणामुळे हे सगळं घडलेलं आहे. तुम्ही अद्वैतवरती का दोष देताय? मला अद्वैतवरती पूर्ण विश्वास आहे आणि पूर्णपणे प्रॅक्टिकली तो सगळं हँडल करेल, मला माहिती आहे ना. असं म्हटल्यावरती आता इकडे सरोजने मुद्दाम कलाला टोमणा मारलेला असतो आणि त्यानंतर आता इकडे सरोज आबांप्रमाणे आबांना सुद्धा टोमणा मारायला कमी करत नाही. ती म्हणते, तुम्ही दरवेळेला हिची बाजू घेता, पण तुम्हाला अद्वैतच्या मेहनतीवरती विश्वास नाही आहे का? म्हणजे अद्वैत ही मेहनत करून हे प्रोजेक्ट मिळवणार अशी तुमची खात्री नाही आहे का? आणि आबा, मला तर एक वेगळीच शंका येते. आबा म्हणतात, काय शंका येते तुला? तुझ्या मनामध्ये जे काही आहे ते बोलून टाक, मनात काही ठेवू नको. यावरती सरोज म्हणते, आबा मला तर असं वाटतंय की या सगळ्यामध्ये तुम्ही कोणत्याही प्रकारचा हस्तक्षेप तर केलेला नाही आहेत ना? आबा म्हणतात, काय कसला हस्तक्षेप? सरोज तुला जे काही बोलायचे ते स्पष्टच बोल बरं. यावरती सरोज म्हणते, हो आबा, मी स्पष्टच बोलते. म्हणजे स्वामीनाथांनी हिलाच डील द्यावी या कारणासाठी तुम्ही त्यांच्याशी हस्तक्षेप नाही ना केलात? म्हणजे कसं आहे ना, तुम्ही थेट त्यांच्यासमोर इच्छा बोलून दाखवली नसेल, पण तरीसुद्धा तुम्हाला कलाबद्दल किती किती प्रेम आहे हे माहिती आहे ना. मला तिच्याबद्दल जितका राग आहे ना तितकंच तुम्हाला तिच्याबद्दल प्रेम आहे हे सुद्धा मला माहिती आहे. आणि त्यामुळे याच कारणासाठी तुम्ही स्वामीनाथांसोबत बोलून तिलाच डिझायनर म्हणून ठेवण्यासाठी नाही ना बोललात? असं म्हणत सरोज आत्तापर्यंत उर्मटगिरी कलासोबत करत असते, पण आज डायरेक्ट तिने आबांसोबत उर्मटगिरी करत प्रश्न विचारलेला असतो आणि हे आता रोहिणीच्या पथ्यावरती पडतं. रोहिणी विचार करते, सरोज वहिनी तुला मी एवढीशी काय चावी दिली, तू तर चावीवरती चालणारं खेळणंच बनलीस की पूर्णपणे. म्हणजे आता डायरेक्ट आबांना प्रश्न विचारायला लागलीस. तू हलक्या कानाची होतीस हे तर मला माहितीच होतं, पण इतकी हलक्या कानाची होतीस हे मात्र मला काही माहीत नव्हतं. म्हणजे खरं सांगायचं तर मी तुला काहीही याच्यापुढे अद्वैतच्या रीतीने चावी मारली ना तर या सगळ्यामध्ये तू ना बरोबर तोंडावरती आपटशील आणि असंच मला जसं हवं आहे ना तसंच करशील याची मला पूर्णपणे खात्री आहे.
यावरती आबा म्हणतात, सरोज तुझ्या मनामध्ये असा विषय आलाच तरी का गं? यावरती सरोज म्हणते, नाही आबा, मला माहिती आहे ना तुम्हाला कलाचा किती पुळका आहे तो. कलाचा पुळका असल्यामुळे तुम्हाला नेहमीच वाटतं की तिला या घरात मानाचं स्थान मिळावं आणि तेवढाच मी तिचा राग करते आणि माझा राग खोडून काढून हिला मानाचं स्थान मिळवण्यासाठी तुम्ही तिचा उदो उदो केला असेल, बरोबर ना? यावरती आबा म्हणतात, एक म्हणजे मी असं काही केलेलं नाही आहे आणि दुसरं म्हणजे तुला काय वाटतं की स्वामीनाथन हे इतके यशस्वी उद्योगमन आहेत, ते इतके यशस्वी उद्योगमन असताना ते या सगळ्यामध्ये माझ्या बोलण्याचा असा अर्थ घेतील किंवा माझ्या बोलण्याचा इतपत विपर्यास करतील तुला वाटतंय का? अगं त्यांना डिझाईन त्या हव्या होत्या, त्यांना डिझाईन हव्या होत्या आणि त्या डिझाईनसाठी त्यांचा प्रॉफिट होतोय, त्यांना म्हणून ते डिझाईन पाहिजे. हा त्यांचा प्रोफेशनलिझम आहे. प्रोफेशनलिझम आणि कौटुंबिक आयुष्य हे एकत्र करणारे ना स्वामीनाथन आहेत ना मी आहे, असं म्हणत आबा सरोजला खडसावतात. यावरती सरोज म्हणते, नाही आबा, म्हणजे कसं आहे ना, तुम्हाला माहिती आहे ना त्यांनी कल इकडे नैनाला मॉडेलिंगचं कॉन्ट्रॅक्ट का दिलं होतं, कारण ती खरेंची सून आहे म्हणून, बाकी तिच्यामध्ये दुसरं काही नव्हतं, दुसरे नंतर मॉडेल चांगले मिळाले पण असते ना, पण त्यांनी नैनाला हे कॉन्ट्रॅक्ट का दिलं तर ती स्वामीनाथन वाटलं असेल की ती खरं इकडे चांदेकरांची सून आहे म्हणून ना, तसंच त्यांना चांदेकरांची सून म्हणून कलाला हे कॉन्ट्रॅक्ट द्यावंसं वाटलं तर. यावरती आबा म्हणतात, दोन चुकीच्या गोष्टींची तू गल्लत करत आहेस. एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्वामीनाथांनी ग काहीही की चुकीचं केलेलं नाही आहे. त्यां मॉडेलिंग हे कसं असतं, आज आहे तर उद्या नाही, मॉडेल आज असतात तर उद्या नाही. मॉडेलिंग आणि ही सं हे कला यांचं तू अजिबात घोळ घालू नकोस, कारण कला आहे ना ही मुळातच अंगात असायला लागते आणि त्याची समज असणारी माणसं स्वामीनाथांसारखी खूप थोडी असतात. सरोज तुला काय वाटतंय, मी हे सगळं केलं आणि स्वामीनाथांनी हे ऐकून कलाला कॉन्ट्रॅक्ट दिलंय? एकदम चुकीचा विचार तू करत आहेस सरोज. या सगळ्यामध्ये स्वामीनाथांनी जर का हे सगळं का केलं असेल तर त्यांना कलाच्या डिझाईन आवडल्यात, त्यांना कलेची जाण आहे आणि त्यामुळे त्यांनी हे सगळं केलेलं आहे. तू असा विचार करून सुद्धा खूप मोठी चूक करते आहेस. म्हणजे बघ ना, त्यांना या सगळ्यामध्ये जर का आपलं नाव मोठं करायचं आहे तर त्यांनी कलालाच का डिझायनर, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुला माहिती आहे का, अद्वैतला जर का माहीत नव्हतं की कला ही डिझायनर आहे तर स्वामीनाथन यांना कसं माहिती असणार कला ही डिझायनर आहे ते? तू उगाचच या सगळ्यामध्ये काहीही करू नकोस आणि या सगळ्यामध्ये अंबाबाईच्या मनात जे असेल ना तेच ठरवणार. स्वामीनाथनच्या डिझाईन कोण करणार हे अंबाबाईच ठरवेल, तू या सगळ्यामध्ये पडू नको असं म्हणत आबांनी सरोजला कडक इशाराच दिलेला असतो. आता इकडे आबा तर म्हणत असतात की हे अंबाबाईच्या मनात आहे, पण स्वामीनाथांचं आता मात्र काय करायचं, ही खरे ऐकेल का हा विचार अद्वैतला पडलेला असतो. इकडे आबांनी सरोजचं तोंड साफ बंद करून टाकलेलं असतं आणि आबा म्हणतात, हे बघ अद्वैत करेल याच्यावरती माझा विश्वास आहे, पण तू जो माझ्यावरती आरोप केलास ना तो पूर्णपणे खोटा आहे असं म्हणत आबा सरोजला सडेतोड उत्तर देतात. तोपर्यंत इकडे आता कला रूममध्ये येते, अद्वैत रूममध्ये येतो. ही अतिया गाऊ अजून काही उत्तरच देत नाहीये, काय करायचं हिचं असं म्हणत आता इकडे अद्वैत कलाची वाट पाहत असतो. कला येते आणि अद्वैत म्हणतो, काय ठरवलेस तू? मी तुला प्रश्न विचारून बराच वेळ झालेला आहे, काय चाललंय तुझ्या मनामध्ये? तू एकदा तरी मला सांगशील का की नक्की तुझ्या मनात काय चाललंय ते? यावरती कला म्हणते, का काय करायचंय काय आहे? अद्वैत म्हणतो, तुला माहिती आहे ना, म्हणजे आपल्या चांदेकरांचं नाव हे खूप मोठं आहे आणि या सगळ्यामध्ये जर का तीच डिझायनर स्वामीनाथनला आपण दिलं नाही तर मात्र आपल्या चांदेकरांचं नाव आपल्या पूर्ण ह्याच्यामध्ये बदनाम होईल आणि मग आपल्याला खूप मोठा प्रॉब्लेम होईल. कला म्हणते, अरे बापरे, म्हणजे तू इतका स्पष्ट बोलतोस, मला खरंच माझ्या डो कानावरतीच विश्वास बसत नाहीये की तू इतका स्पष्ट काही बोलू शकतोस ते. यावरती अद्वैत म्हणतो, हे बघ, तू उगाच माझ्याशी आगाऊगिरी करू नकोस, तुला जे काही प्रश्न विचारले त्या प्रश्नाचं सडेतोडपणे उत्तर दिलंस तर मला बरं वाटेल असं म्हणत अद्वैत आता प्रश्न विचारायला लागतो. यावरती कला आता कला कबर्ड खोलते, कबर्डमधून आपण काढलेल्या डिझाईन देते आणि त्या डिझाईन अद्वैतच्या हातात देते. अद्वैत म्हणतो, हे बघ, हे नको ते कागद बिगद बघण्यामध्ये मला काही इंटरेस्ट नाहीये. एक गोष्ट लक्षात ठेव, तुला जो प्रश्न विचारलाय त्याच प्रश्नाचं सरळ सरळ उत्तर दिलंस तर बरं होईल असं म्हणत तो ते कागद आता मात्र बेडवरती फेकून देतो. कला म्हणते, तू इतका हे आहेस ना की मी तुझ्या हातामध्ये काय दिलंय हे सुद्धा बघण्याची तू कष्ट घेत नाहीयेस, बघ तरी, अरे ते काय आहे ते. मग अद्वैत ते पाहतो आणि डिझाईन, अरे ह्या तर फायनल डिझाईन आहेत, म्हणजे या डिझाईन डायरेक्ट स्वामीनाथनला द्यायच्या आहेत का, म्हणजे तू सगळं पूर्ण केलंस का? कला म्हणते, हो, मी तेच सांगण्याचा प्रयत्न करते, मी सगळं पूर्ण केलेलं आहे, पण पण एक गोष्ट लक्षात घे, या सगळ्यामध्ये या डिझाईन फायनल झालेल्या आहेत, त्या स्वामीनाथांना दाखवायच्या आहेत फक्त. अद्वैत म्हणतो, पण तू कधी ह्या डिझाईन बनवल्यास? यावरती कला म्हणते, तू म्हटला होतास ना की मी the Advait Chandekar आहे, मी सगळ्या डिझाईन काढू शकतो, मी हे करू शकतो, मी ते करू शकतो, हे ज्या वेळेला तू सांगत होतास ना त्याच वेळेला सगळ्या डिझाईन मी काढल्या होत्या. अद्वैत म्हणतो, अच्छा, म्हणजे त्याच वेळेला तुला समजलं होतं का की मला डिझाईन काढता येणार नाहीयेत म्हणून? यावरती कला म्हणते, असं कुठे मी म्हटलं होतं. अद्वैत म्हणतो, म्हणजे तुला आधीच वाटलेलं की मी डिझाईन काढू शकत नाही असं म्हणत अद्वैत आता कलावरती अजून चिडतो, उगाच आगपाखड करायला लागतो. कला म्हणते, बघ हे तुझं असं आहे, आता हातामध्ये डिझाईन पडल्यात तरी सुद्धा या सगळ्यामध्ये तू असंच माझ्याशी बोलत राहणार. आणि कसं आहे ना, मला माहिती आहे ना की उंदराने कितीही हे केलं, बिळा बिळाच्या आतमध्ये तरी बिळाबाहेर येऊन उंदीर हा उंदीरच असतो. अद्वैत म्हणतो, म्हणजे तुला काय मला उंदीर म्हणायचं आहे का? कला म्हणते, मला असं काहीही म्हणायचं नाहीये, मी तुला डिझाईन दिल्यात, या डिझाईनचं तुला काय करायचं ते कर आणि यापुढे तू बोलशील तरच मी डिझाईन काढेन असं म्हणत अद्वैत आता इकडे अद्वैतला कला सडेतोड उत्तर देते आणि तिकडून जायला निघते. आणि तुला माझ्या डिझाईन नको असतील तर तसं सांग, या डिझाईन घेऊन मी निघून जाते असं म्हणत आता मात्र कला त्या डिझाईन आपल्या हातामध्ये घेते.
आणि ताड ताड तिकडून निघून जायला निघते. तोपर्यंत अद्वैत तिला अडवतो, थांब थांब, मी असं कुठे म्हटलेलं आहे, मी असं कुठे म्हटलं की या डिझाईन मला नको आहेत म्हणून, मला या डिझाईन हवे आहेत. यावरती कला म्हणते ठीक आहे. त्यावरती अद्वैत म्हणतो मला याच डिझाईन नाही, मला येणाऱ्या प्रत्येक प्रोजेक्टसाठी तुझ्या डिझाईन हव्या आहेत खरे. असं म्हणत आता मात्र कला म्हणते ठीक आहे, तू हसून बोल. अद्वैत हसून बोलतो आणि म्हणतो हो, मला ना डिझाईन खरंच हवे आहेत. असं हसून म्हटल्यावरती कला सांगते तू खूप छान दिसतोस बरं का हसल्यावरती, हसत जा अधूनमधून. अद्वैत म्हणतो प्रयत्न करेन, पण माझं वाक्य तू ऐकलंस का? मला याच प्रोजेक्टसाठी नाही तर यापुढच्या प्रत्येक प्रोजेक्टसाठी तुझी डिझाईन पाहिजे. कलाला आपल्या कानावरती विश्वासच बसत नाही. काय बोललास तू चांदेकर? अद्वैत म्हणतो हो, मला याचसाठी नाही तर यापुढच्या प्रत्येक प्रोजेक्टसाठी तुझी डिझाईन पाहिजे. कला म्हणते काय बोललास, परत बोल. आता मात्र अद्वैत दहा वेळा बोलतो आणि तो म्हणतो हो, मी तुझी चांदेकरांच्या डिझायनरपदी नियुक्ती करत आहे. कलाला आपल्या कानावरती विश्वास बसत नाही. अद्वैतने याच प्रोजेक्टसाठी नाही तर येणाऱ्या प्रत्येक अपकमिंग प्रोजेक्टसाठी कलाला डिझायनर म्हणून अपॉइंट केलेलं असतं. इकडे आता सोहम कॅफेमध्ये येतो आणि कॅफेमध्ये एक्झिबिशन लावण्यासाठी मॅनेजरसोबत बोलण्यासाठी काजलला बोलतो. काजल म्हणते तू काळजी करू नकोस, आपण मॅनेजरसोबत बोलूया. आणि ती मॅनेजरकडे येते आणि ती मॅनेजरला म्हणते आपण तुम्हाला एक का डील देऊ शकतो. म्हणजे कसं आहे ना, आपल्या कॅफेचा सेल वाढवण्यासाठी आपण आपल्या कॅफेमध्ये पेंटिंगचं एक्झिबिशन लावायचं का? म्हणजे एक्झिबिशनच्या निमित्ताने लोक इकडे येतील आणि लोक आल्यावरती एक्झिबिशन बघता बघता आपला सेल पण वाढेल. यावरती मॅनेजर म्हणतात तशी तुझी आयडिया चांगली आहे, पण आपल्याकडे एक्झिबिशन लावणार कोण? कोण लावणार एक्झिबिशन? आहे का कोणी आर्ट गॅलरीमधलं तुझ्या माहितीमधलं? यावरती आता इकडे लगेचच काजल म्हणते हो आहे की आपला मित्र आणि त्याला आपण घेऊनच आलेलो आहोत. असं म्हणत काजल आता सोहमला बोलवते, मित्रा ये इकडे. असं म्हणत ती आता काजल सोहमला बोलवते. यावरती मॅनेजर म्हणतात अच्छा, म्हणजे तू त्याला इकडे घेऊनच आलेली आहेस तर. असं म्हटल्यावरती इकडे आता काजल म्हणते हो, आपला मित्र हा काय, आपला मित्र इकडेच आहे, आपण त्याच्यासोबत लगेच बोलू शकतो. मग सोहम आल्यावरती मॅनेजर म्हणतो तुम्हाला इकडे का बरं एक्झिबिशन लावायचं आहे? यावरती सोहम म्हणतो कसं आहे ना, बऱ्याचशा लोकांना आर्टची आवड असते, जरी आवड असली ना तरी सुद्धा ते आपली आवड पूर्ण करण्यासाठी आर्ट गॅलरीत जात नाहीत. मग कॅफेमध्ये त्यांचं सोपं ऑप्शन आहे, कॅफेमध्ये ते येतात आणि त्यांना आर्ट गॅलरीमध्ये जाण्यापेक्षा कॅफेमध्ये इथे बसत खात आर्ट गॅलरी पाहणं हे आवडेल. यावरती मॅनेजर म्हणतात मग माझा फायदा काय ह्याच्यामध्ये? सोहम म्हणतो हे बघा, म्हणजे आता माझं एक्झिबिशन लागलं ना की तुमचा थोडासा तरी प्रमाणामध्ये लोकं यायला लागतील आणि त्या सगळ्यामध्ये लोकं आल्यावरती मी त्यांना ऑफर समजावून सांगेन आणि तसंही म्हणजे माझ्या आर्ट गॅलरीमधून जे काही विकलं जाईल ना त्याचं तुम्हाला सगळ्यांना फायदाच होणार आहे, कारण मी तुम्हाला मंथली बेसिसवरती किती दिवसाच्या बेसिसवरती मी रेंट देईन. यावरती मॅनेजर म्हणतात ठीक आहे, तशी तुमची आयडिया मला खूप आवडली. यावरती सोहम म्हणतो त्याचप्रमाणे माझ्या काही आर्ट गॅलरीमधून विकल्या जाणाऱ्या ह्याच्यामुळे तुमच्या कस्टमरला म्हणजे तुमच्या येणाऱ्या कस्टमरला पण फायदा होईल आणि तुमचा हा स्टाफ मेंबर आहे ना यांना पण फायदा होईल आणि तसंही तुम्हाला पण फायदा होईल. यावरती मॅनेजर म्हणतात ठीक आहे, म्हणजे दोन महिन्यासाठी मी तुम्हाला इकडे देतो, दोन महिन्याचं तुम्ही मला रेंट द्याल, पण दोन महिने जर का तुमची आर्ट गॅलरी चालली नाही, त्याच्यामुळे तुम्हाला मला आणि स्टाफला फायदा झाला नाही तर मात्र दोन महिन्यानंतर तुम्ही तुमची दुसरी जागा बघायची. सोहम म्हणतो अशी वेळ येणारच नाही, पण तुम्ही दोन महिने तरी मला हे दिलत ना यासाठी खूप खूप तुमचे आभार, असं म्हणत सोहम आता मॅनेजरचे आभार मानतो आणि आता काजल खुश होते. फायनली सोहमच्या मनासारखं झालेलं असतं. सोहमला या आर्ट गॅलरीमध्ये आता मात्र आपले पिक्चर्स आपले पेंटिंग ठेवता येणार असतात. फायनल डील होतं आणि आता सोहम मॅनेजरचे आभार मानतो आणि तिकडून निघून जातो. आता मात्र दुसऱ्या दिवशी स्वामीनाथनची डील असते. ती डील फायनल करण्यासाठी अद्वैतला जायचं असतं आणि अद्वैत आता सकाळी सकाळी खूप नर्वस असतो, कारण त्याने काल रात्री निर्णय तर घेतलेला असतो की कलाला आपल्या इथे डिझायनरची पोस्ट द्यायची, पण घरी कसं सांगायचं, मुळात सरोजला कसं फेस करायचं हे त्याला कळत नसतं. अस्वस्थ असलेला अद्वैत माझा रुमाल दे, माझं वॉलेट दे, अमकं दे तमकं दे असं कलाला बोलत असताना कलाच्या लक्षात येतं, काय रे तुला माझ्याशी काही बोलायचं आहे का? अद्वैत म्हणतो हो बोलायचंय, पण तुला कसं कळलं? यावरती कला सांगते म्हणजे ना माणूस वाचता येणं ही सुद्धा एक कलाच आहे ना, आणि ती कला मला उत्तम अवगत आहे असं म्हटल्यावरती अद्वैत म्हणतो हे बघ तू उगाचच हे करू नकोस. यावरती कला म्हणते काय तुझ्या मनामध्ये आहे? यावरती अद्वैत म्हणतो अगं काल आपण जो निर्णय घेतलाय तो घरच्यांना सांगायला पाहिजे ना, तू सांगशील का तो? म्हणजे एक काम कर, आत्ताच्या आत्ता तू खाली जा आणि घरच्यांना सगळ्यांना सांग की स्वामीनाथनच्या डिझाईनवरती मी काम करते. बरं इतकंच नको सांगूस, तू हे पण सांग की स्वामीनाथनच्या डिझाईन बरोबर काम करता करता मी चांदेकरांची डिझायनर पण झालेली आहे. सांगशील ना इतकं सगळं? कला म्हणते सिरियसली तू डोक्यावरती पडलायस का? म्हणजे हे सगळं जाऊन मी सांगायचं आणि तुझे घरचे ऐकतील? अद्वैत म्हणतो नाही नाही एक काम करतो, मी आधी खाली जातो, मी तिकडून ऑफिसला निघून पण जातो, त्यानंतर तू खाली ये आणि तू हे सगळ्यांना सांग. कला म्हणते सिरियसली चांदेकर, म्हणजे तुझं हे सगळं वागणं मला नाही हं पटत आहे. एक लक्षात घे, एक तर तुझे घरचे माझ्यावरती इतके चिडलेत, इतके चिडल्यानंतर जर मी हे त्यांना सांगायला गेले ना तर ते माझ्यावरती अजून चिडतील आणि माझं म्हणणं ऐकून तरी घेतील का? अरे चांदेकर, जर का तू निर्णय घेतलायस तर त्या निर्णयावरती ठाम राहा आणि तू निर्णय घरच्यांच्या समोर जाऊन सांग. या सगळ्यामध्ये इतकं घाबरायची तुला काही गरजच नाहीये. अद्वैत म्हणतो तुला काय वाटतंय मी घाबरतोय का? यावरती कला म्हणते असं नाही मला म्हणायचंय, पण जर का हा निर्णय तुझा असेल तर सगळ्यांच्या समोर तूच जाऊन अभिमानाने हा निर्णय सांगायला पाहिजेस ना. जर का मी सांगितलं तर तुझे घरचे माझ्यावरती इतके आरोप लावतील ना, आणि ते आरोप खोडून लावणं, ते आरोपाचं खंडन करणं हे आत्ता मला सहन होत नाही रे बाबा. त्यामुळे तुला ना तुला जे काही करायचं ते तूच कर, निर्णय तुझा आहे ना, खाली जाऊन पण तूच सांग, या सगळ्यामध्ये मला काही पाडू नको. असं म्हणत कला अद्वैतला आता ठामपणे नकार देते की मी खाली जाऊन काहीही सांगणार नाही, जे सांगायचे ते तुलाच सांगायचंय. आता अद्वैत तर नाईलाज होतो आणि तो विचार करतो आता माझ्याकडे पर्याय पण नाहीये काय, कारण स्वामीनाथन आजच येणार आहेत. डिझाईन द्यायच्या आधी आईला कळलंच पाहिजे की हिच्याकडून डिझाईन घेतल्यात त्या. आता मात्र स्वामीनाथनचं सगळं हे डिझाईन कला करणार आणि आपल्या आपल्या ऑफिसमध्ये कला डिझायनर म्हणून काम करणार हे सांगण्यासाठी अद्वैत मनाची तयारी करतो आणि खाली येतो. खाली आता आबा आणि सरोज बसलेले असतात. त्यावरती आबा सांगत असतात अद्वैत आला की नाही, म्हणजे स्वामीनाथनची आज डिझाईन फायनल करायची आहे. त्यावरती आता इकडे सरोज सांगत असते, आबा हे बघा म्हणजे मी ना आपले सगळे डिपार्टमेंट वेगळे केलेले आहेत, सगळ्या डिपार्टमेंट वेगळे करून प्रत्येकामध्ये प्रत्येकाचं आउटपुट वेगळं केलेलं आहे, म्हणजे कुठच्यामध्ये फायदा होतोय कुठच्यामध्ये तोटा होतोय हे सगळं समजेल. असं म्हणत सरोज आता आपलं जे काम आहे ते आबांना समजावून सांगत असते. तोपर्यंत अद्वैत आणि कला खाली येतात. त्यावरती अद्वैतला आबा म्हणतात, काय रे म्हणजे स्वामीनाथनच्या प्रोजेक्टवरती काम झालं का, ती डिझायनर भेटली का? यावरती आता मात्र अद्वैत म्हणतो मला तुम्हाला तेच सांगायचं आहे, ती डिझायनर भेटलेली आहे, म्हणजे मी खरेच्याच डिझाईन आहेत त्या फायनल केलेल्या आहेत. असं म्हटल्यावर ती सरोजचं डोकं फिरतं, काय म्हणजे तू आत्तापर्यंत जे काम करत होतास, डिझायनर शोधत होतास, ती ही हे तुझं काम? अद्वैत मला तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती. अद्वैत म्हणतो आई आपण कितीही डिझायनर शोधली ना तरी स्वामीनाथनला हीच डिझायनर म्हणून हवी असेल तर ते कोणत्याही प्रकारचं आपलं डिझाईन फायनल करणार नाहीत हे सुद्धा सत्य आहे आणि त्यामुळे माझ्याकडे कोणताही पर्याय नव्हता. यावरती सरोज म्हणते सिरियसली अद्वैत, मला असं वाटत होतं तू दुसरी डिझायनर शोधतील. अद्वैत म्हणतो नाही, प्रॅक्टिकली आत्ता तरी ते शक्य नाहीये आणि इतकंच नाही तर मी यापुढे जाऊन खूप मोठा निर्णय घेतलेला आहे. यावरती आबा आणि सरोज विचारतात कोणता निर्णय? मग मात्र अद्वैत म्हणतो फक्त स्वामीनाथनच्याच प्रोजेक्टवरती नाही तर तर आपल्या ऑफिसमधले आता प्रत्येक डिझायनर ही कला खरेच करेल, कारण ऑफिसमधलं प्रत्येक डिझाईन हे तिच्या हातूनच आता होईल, कारण मी आपल्या ऑफिसमध्ये डिझायनर म्हणून तिला अपॉइंट करतोय. यावरती सरोजला चारशे चाळीस वोल्टचा झटका बसतो आणि सरोज तीन ताड उडते. काय बोलतोयस तू, म्हणजे हिच्याकडून स्वामीनाथनची डिझाईन काढून घेणार, हिच्याकडून अख्ख्या आपल्या पूर्ण प्रोजेक्ट डिझाईन काढून घेणार, हिला डिझायनर म्हणून ऑपरेट केलंस, ही किती खोटं बोलली तुला माहित नाहीये का, आणि तरी सुद्धा हिला ठेवलंस तू, असं म्हणत सरोज आगपाखड सुरू करते. आणि आता अद्वैत तिला तेवढंच कामली समजवण्याचा प्रयत्न करतो, आई प्रॅक्टिकली विचार केला तर आपल्याकडे दुसरा कोणता पर्याय नाहीये आणि तूच नेहमी म्हणतेस ना की बिझनेस आणि व्यवहार या दोन गोष्टी वेगवेगळ्या ठेवाव्या, तुझंच मी ऐकून हे सगळं केलेलं आहे आणि आत्ताच्या घडीला स्वामीनाथनची डील तोडणं किंवा डील मोडणं हे मला परवडणारं नाही आहे आणि म्हणून कलेला मी इकडे कलाला मी इकडे डिझायनर म्हणून अपॉइंट केलंय आणि यात कोणताही फरक होणार नाही. आता मात्र सरोजचं तोंडच पडतं.